जत जिल्हा सांगली येथे माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील यांची भेट. माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे यांना केले राजकारणात पुन्हा सक्रिय. जत येथे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आज जत येथे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या घरी भेट दिली. यावेळी छोटेखानी झालेल्या सत्कार समारंभास अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष देवराज पाटील, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मनसूर खतीब, युवा अध्यक्ष सचिन होर्तीकर, युवा नेते मच्छिंद्र वाघमोडे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील शिंदे, महादेव अंकलगी, राष्ट्रवादी जिल्ह्याचे युवा अध्यक्ष माननीय विवेक कोकरे, माजी सरपंच बसाप्पा बेडगे, माजी सभापती सौ मीनाक्षी हक्की, युवा नेते माननीय सचिन शिंदे, माननीय मोहनराव माने पाटील, श्रीकांतदादा सोनवणे, जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर शफीक इनामदार, माननीय कदरे सर, माननीय शशिकांत काळगी, माननीय शरणाप्पा हक्की, युवा नेते माननीय अशोकराव पाटील, माननीय हनुमाने साहेब यांच्यासह जत शहराचे माजी उपनगराध्यक्ष आप्पा पवार, माजी नगरसेवक टिमू येडके, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सिद्धाप्पा शिरसाट, युवा नेते मच्छिंद्र वाघमोडे, माननीय बाजी केंगार, तिप्प्याळीचे माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे, सर्वसेवा सोसायटी जतचे माजी चेअरमन देवकुळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
सरकारांच्या घरी आपल्या सगळ्यांना भेटायचा योग या निमित्तानं मनसूरबाईंनी, बाबासाहेब मुळकांनी घडवून आणला. मधल्या काळामध्ये मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांच्या पत्नी वहिनींचं निधन झालं, त्यावेळी मला काही येता आलं नाही. मी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळी होतो, परंतु त्यानंतर मग संपर्कही माझा फारसा झाला नाही आणि म्हणून मधल्या काळात बराच काळ असा गेला की मी आणि सरकार काही फोनवरही संवाद आमचा होऊ शकला नाही. मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची भेट झाली आणि त्यांनी का क्रियाशील ते होत नाहीत असा आमच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न होता. आम्ही त्यांना विनंती केली की असं करून चालणार नाही. त्यांनी सांगितलं, नाही आता मला बास, मला काय, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं तुमच्यात येतोय, तर तिथनं पुढं काय आता दुसरीकडे कुठं नाही, आता मला बास राजकारण.
आम्ही विनंती 2-3 वेळा त्यांना केली, नाही काही झालं तरी भेटूया आपण. आणि मग देवराज, बाळासाहेब बापू, आपले बाबू मुळीक साहेब, मनसूरभाई, आमच्या 2-3दा चर्चा झाल्यावर त्यांना विनंती करून त्यांना भेटायला आम्ही सगळ्यांनी भेटीचा योग ठरला, भेट झाली आणि त्यांनी मनमोकळेपणानं त्यांच्या काही समज होते जे योग्य होते, काही गैरसमज होते, त्या सगळ्यांची चर्चा होऊन त्यानंतर ते म्हटलं आता तुम्ही कामाला लागलं पाहिजे. म्हटलं मी कामाला माझ्या माणसांच्या समोरच लागेन, असं काही परस्पर मी लागणार नाही. म्हटलं मग कसं कराल? तर ते म्हटले तुम्ही आला आणि सगळ्यांशी बोलणार असाल तरच एक मी मीटिंग घेतो आणि मग सगळ्यांची चर्चा विचारविनिमय तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा. माझे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाल्यावर एकदा निर्णय करू आणि मग आम्ही पुन्हा कामाला लागू. बऱ्याच वेळेला अलीकडच्या काळात तुम्ही रुसलं की 4 पक्षांची दुकानं आहेत, त्यामुळे कुठल्याही दुकानात जाऊन माणूस बसतो. पहिल्यांदा तुमचे नेते सरकारांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी एका ठिकाणी थांबायचा निर्णय केला. नाही पटत तरी घरात थांबतो, आम्ही काही कुठं जाणार नाही. असं शक्यतो कुणाच्या बाबतीत होत नाही, पण सरकारांनी हा निर्णय घेतला. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला त्यांच्या सहयोगाची, त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या पुढाकाराची तीव्रतेनं आवश्यकता होती. जत शहर असेल किंवा जिल्ह्यातला बराच मोठा भाग असेल की ज्या ठिकाणी सरकारांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. मधल्या काळामध्ये सरकारमध्ये आपण होतो त्यावेळी सरकारांनी बसवराज पाटील यांनी, रमेश पाटील इथं आहेत, होळसीकर आहेत, हे मनसूरबाई आहेत, सगळे ही साहेब आहेत, त्या सगळ्यांनी सांगितलं की बाकी काही नका, 65 गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडला, कुठं सोडवला की आम्ही तुमच्या पक्षातच येतो, असं काही जण म्हटले मला. आता मी काही नावं वगैरे कोणाची घेत नाही. आणि त्या आधी आपल्या जत तालुक्यातले 65 गावांचा प्रश्न, टेंभू योजनेच्या खालच्या 119 गावांचा प्रश्न, तिकडं आपली बाकुर्डे योजनेच्या पुढचा बऱ्याच गावांचा, तर ती संख्या बरीच मोठी आहे तिकडं, 40, 50, 60 गावं असतील.
या सगळ्या गावांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विषयी काय मार्ग काढायचा याचा विचार आम्ही बरेच दिवस करत होतो. बरीच चर्चा केल्यानंतर सरकारमधले सगळेजण हे सांगत होते की कृष्णा नदीच्या पाण्याच्या मध्ये काहीही एक थेंबही बदल करता येत नाही, आता पाणी शिल्लक नाही नदीत. ते आज नाही, 15-20 वर्षापासून हेच सांगत होते की पाणी नाही, त्यामुळे ह्या उर्वरित गावांना मिळणं शक्य नाही. मी जलसंपदा मंत्री असल्यामुळं बऱ्याच गोष्टींचा उहापोह केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचा वापर आम्ही आमचा बदलला तर कर्नाटकला काही बोलता येणार नाही, आणि कर्नाटकातून पाणी घेतलं तर ते आपल्याला 100% मिळेल का, आणि कर्नाटकच्या उपकाराखाली आपलं सारखं मागं पुढं जर झालं, काही त्यांची प्रायोरिटी वाढली तर आपल्या भागातल्या लोकांच्यावर अन्याय होईल, काही होईल. आपला आपलं राज्याचा आपले खर्च करून केलेला प्रकल्प असला पाहिजे. म्हणून मग आपण हे 6 TMCचा अतिरिक्त प्रकल्प आपण करायचं ठरवलं. त्यासाठी इथं पाणी परवाना नवा दिला, वाढीव पाणी परवाना दिला, तिकडं टेंभू योजनेला 8 TMCचा पाणी परवाना दिला. ही सगळी जगलरी करताना तिकडे वाकुर्डे योजनेला देखील आमचे आणि शिवाजीराव नाईकांचे वाद का तर पाणी नाही म्हणून वाद असायचे की एवढं पाणीच नाही. तिथे सगळ्यांची उत्तरं मी इरिगेशन खात्याचा मंत्री झाल्यावर केली. आपल्या जतच्या योजनेचा सगळा प्लॅनिंग आराखडा हा माझ्या काळातच झालेला आहे. फक्त टेंडर काढायचं राहिलेलं, सरकारची मान्यता घ्यायची आणि टेंडरला जायचं, तेवढ्यात सरकार पडलं. त्यानंतर एक वर्ष सध्याच्या सरकारनं काहीच केलं नाही, वर्ष दीड वर्ष असेच गेले. नंतर सरकार जागं झालं विधानसभेच्या निवडणुका जवळ आहेत म्हणून, आणि मग त्या टेंडरच्या कामाला त्यांनी गती घेतली. आज काही झालं, सरकार कुणाचंही असो, पण या योजना आता पूर्ण होतील याच्यात काही शंका नाही. आपल्या जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकसंघपणाने, एकत्रितपणाने काम करणं आवश्यक आहे. आज या मतदारसंघात आपली समविचारी पक्षांची ताकद वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली आहे आणि त्यामुळं काही अचानक येऊन काही लोक या ठिकाणी निवडणुकीत यशस्वी झाली, त्याकडे आता आत्मचिंतन करून तुम्ही सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे. इथं आश्वासनच का काम याला महत्त्व आहे आणि मला वाटतं तुमचा अनुभव मागच्या काही काळातला नक्की तुम्हाला काम दाखवणारी माणसं आवडतात. यापूर्वी देखील आपण ते अनेक वर्ष जोपासलेलं आहे. आपण सगळ्यांनी एकसंघ होऊन जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी एकत्रित राहिलो जत शहरामध्ये सरकारने पुढाकार घेतला, त्यांनी आत्ता भाषणातच सांगितलं की आपण ताकद लावून या शहरातली नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल या तालुक्यातली, या सर्व ठिकाणी ताकदीनं काम करू आणि यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आपण सगळे अनेक वर्ष सरकारना साथ देणारे कार्यकर्ते, नेते आहात. माझी तुम्हालाही विनंती आहे की पुढच्या काळात मी आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी फिरू शकतो, थोडासा वेळ मला आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांपर्यंत मी पोचणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रमुख गावात जाण्याचा कार्यक्रम पुढच्या काळात आम्ही हातात घेणार आहे. संपर्क वाढवून लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू. तुम्हाला पूर्ण ताकदीनं मदत करत या तालुक्याच्या विकासातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळे करू. मला मनापासून आनंद आहे की या ठिकाणी सरकारांनी आपले मनीषा मगाशी सांगितली, त्यांनी एक मोकळेपणाने चांगला निर्णय घेतला आणि पुन्हा पक्षात, नाही ते कुठे गेलेले नव्हते, त्यामुळं आले गेले असा विषय झालेला नाही. पुन्हा सक्रिय होण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुम्हा सगळ्यांची साथ मिळाली तर या तालुक्यात आपल्या पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याचं काम भविष्यकाळात आपण सगळे करू. निष्ठेला, नैतिक मूल्याला जास्त महत्त्व असतं आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे ताकदीने एकजुटीनं काम करायला लागला, आपल्याला 100% या तालुक्यात यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. सरकारांनी आपली निष्ठा बदलली नाही, एकदा निर्णय केला त्याच पद्धतीनं आजपर्यंत ते राहिले. त्यामुळं त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं यश मिळवण्याचं काम आपण सगळे करू. पुढच्या काळात मी आपल्या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आम्ही सगळेच प्रमुख लोकांना घेऊन दौरा करणार आहे. त्यावेळी अधिक तपशिलाने सर्व गावात दौऱ्यात भेटू, चहापानाला भेटू, जिथं शक्य असेल तिथं आपण एकत्रित बसू आणि भेटू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.